कोणी असू दे, पार्टीचा असू दे, मेन रेड सॉईल निघाली पाहिजे आणि नंतरच तुम्हाला वोट मिळणार.
तर एक महान नेते इकडे राहतात, ते म्हणतात आम्ही गॅलरीमध्ये आलो ना तर आम्हाला पंप करावा लागतो, भाषण करायचं आणि निघून जायचं. मग ही डस्ट कोणी सहन करायची?
नमस्कार, मी प्रतिकेश पाटील, आपण पाहतात mahatalks. सध्या ती लोकसभा निवडणुकीच्या लोकसभा निवडणुकीला सुरुवात झाली आहे आणि संपूर्ण राज्यभर जे आहेत ते विविध राजकीय पुढारी आहेत ते लोकसभा निवडणुकीचा प्रचार करत आहे. यातच आता आपण सध्या उपस्थित दादर येथील शिवाजी पार्क येथे. आपण जर पाहिलं तर इकडच्या लोकांकडून एक ती आग याच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एक भूमिका घेण्यात आली. आपण नेमकी काय भूमिका ती जाणून घेऊया. काका, काय सांगाल तुम्ही की नेमकी तुमची भूमिका काय की जो नो त्याबद्दल नेमकं काय सांगाल?
गेली दहा वर्ष आम्ही लोक ह्या मैदानातली ही जी उडणारी ध डस्ट आहे, धूळ आहे, ही इथनं काढावी याच्यासाठी प्रयत्न करतो आहे. परंतु आमचं दुर्दैव असं आहे की इकडचे आमदार, खासदार कोणी याच्यामध्ये लक्ष घालत नाही. त्यांचे उंबरठे झिजवलेले आहेत पण तरीसुद्धा ते लक्ष घालत नाही. ते इथे जवळच राहतात, मैदानाच्या समोरच राहतात, पण त्या लोकांनी लक्ष घातलेलं नाही आहे. त्यामुळे आता आम्हाला हे मोठ्या प्रमाणामध्ये निर्णय घेण्याच्या पर्यंत आम्ही आलेलो आहे की आम्ही आता वोटिंगवरती बहिष्कार करणार आहोत, वोटिंगच करणार नाहीत. ह्या परिसरातली आम्ही मंडळींनी ठरवलं आहे वोटिंग करायचं नाही जोपर्यंत ही धूळ काढली जात नाही.
तुम्ही म्हणाल की याआधी निवडणुका सुद्धा येऊन गेल्या आहेत, पण कुठल्या पुढे या संदर्भात तुम्ही कुठल्या पुढाऱ्याकडे गेला होतात की आणि अजून जात आहात का, म्हणजे नेमकं काय सांगतात आणि पुढारी गेले की तुमच्याशी काय नेमका संवाद साधतात, काय बोलतात, काय सांगतात?
हो, आम्ही पुढाऱ्यांच्याकडे गेलो, त्यांनी तीन मिटिंग्ज लावल्या होत्या. एक shivaji park gymkhana जवळ मिटिंग लावली होती, एक सूर्यवंशी हॉलमध्ये मिटिंग लावली होती आणि एक सावरकर स्मारकामध्ये मिटिंग लावली होती. या तिन्ही मिटिंगमध्ये आम्ही त्यांना आम्ही जो काही कॉरस्पॉन्डन्स केला गेल्या आठ वर्षामध्ये bmc बरोबर आणि इतर स्टेट गव्हर्नमेंटबरोबर जो काही आम्ही पत्रव्यवहार केला आहे त्याची एवढी मोठी जाडी एक फाईल तयार झालेली आहे, ती वेळोवेळी त्यांना कॉपी दिलेली आहे, परंतु ढम्म काहीही त्याच्यावरती म्हणजे जी काय ॲक्शन घ्यायला पाहिजे होती ती ॲक्शन झाली नाही. एवढंच नाही तर एक महान नेते इकडे राहतात, ते म्हणतात आम्ही गॅलरीमध्ये आलो ना तर आम्हाला पंप करावा लागतो, एवढा म्हणजे आम्हाला त्रास होतो धुळीचा, <clears throat> पण ते याच्यावरती लक्ष घालत नाही. त्यांच्या एका शब्दाने हे मैदान पंधरा दिवसामध्ये हिरवगार होऊ शकतं. आम्हाला मैदान हिरवगार नको आहे, आम्हाला धूळ न उडणारं मैदान पाहिजे. मीटिंगसाठी ह्या लोकांना रस्सीखेच चालते, पण या मैदानासाठी रस्सीखेच चालत नाही. मैदान चांगलं करावं ह्याच्यासाठी रस्सीखेच करत नाही, भाषण करायचं आणि निघून जायचं. मग ही डस्ट कोणी सहन करायची? कुठेतरी काहीतरी ॲक्शन परत यावं लागते. मग आमच्या हातामध्ये पाच वर्षातनं एकदाच गोष्ट असते, ती म्हणजे बहिष्कार.
बेसिकली की काय आहे, ही जी रेड सॉईल आहे, ही डस्ट सॉईल, लूज सॉईल सगळी जी एवढ्या वर्ष वर्ष सगळ्यांनी आणून इकडे डंप केलेली आहे, ही रेड सॉईलची जी एक पार्टिक्युलेट असतात ह्याची एक स्पेसिफिकेशन असते. ही जी रेड सॉईल आहे ही आपल्या नॉर्मल डस्ट पोल्युशनपेक्षा जास्ती त्रासदायक असते, कारण काय ही फ्लोट होते आणि जी फ्लोट होणारी ह्याच्यामुळे हजार्डस एन्व्हायरमेंट, जे आपल्या हजार्डस सॉईलमुळे जे एन्व्हायरमेंट पसरतं प्रॉब्लेम होतो आणि not only that health issues होतात, लाईक रेस्पिरेटरी डिसीजेस सगळे होतात.
लंग लंग्समध्ये ही शिरते, ब्रॉन्कायटिस होतात, ॲलर्जी होते, अस्थमा होतं. ह्या जवळपास शिवाजी पार्क आणि शिवाजी पार्कच्या नागरिकांमध्ये खूप सारे ह्या दोन चार वर्षामध्ये ह्या रेड सॉईलमुळे खूप प्रॉब्लेम झालेले आहेत. सो आमची तेच मागणी आहे की ही जी रेड सॉईल आहे ही काढावी, कारण का ही ओरिजिनल सँड आमची शिवाजी पार्कची सॉईल नाही आहे, ही डंप केलेली आहे एवढ्या वर्ष वर्ष. तर आमची मेन मागणी आहे की ही सॉईल काढावी.
नक्की ज्या राज्यसभा लोकसभा निवडणुका आता जवळच आहे, मग नेमकं याविषयी तुम्ही नेमकी काय भूमिका घेतली, काय सांगाल?
आम्ही एवढे लोकल जे ऑथॉरिटीज आहेत त्यांच्याकडे जाऊन सगळ्या मागण्या केलेल्या आहेत, फाईल्स दिलेल्या आहेत, सगळ्यांना समजवलेलं आहे आणि मेन म्हणजे ते पण समजतात की ही रेड सॉईल प्रॉब्लेमॅटिक आहे, बट पुढे कोणी घालायला तयार नाही होत. त्याच्यामध्ये मेन ॲक्शन पाहिजे आहे. ॲक्शन काय म्हणजे काय, तुम्ही रेड सॉईल परमनंटली इकडून काढा आणि नवीन सॉईल आली नाही पाहिजे. तर आम्ही असं ठरवलेलं आहे, सगळे शिवाजी पार्क रेसिडेंट्सनी ठरवलेलं आहे की जिथपर्यंत ही रेड सॉईल निघत नाही तिथपर्यंत आम्ही वोट करणार नाही. कोणी असू दे, पार्टीचा असू दे, मेन रेड सॉईल निघाली पाहिजे आणि नंतरच तुम्हाला वोट मिळणार.
आपण जर पाहिलात तर ह्या आधी सुद्धा राजकीय पुढाऱ्यांसोबत दोन तीन बैठका सुद्धा झाल्या होत्या, जसं की या काकांनी सांगितलं, पण नेमकं यातून काही निर्णय निघाले नाही. आपण जर पाहिलं राजकीय पुढाऱ्यांची घरं सुद्धा ह्या जवळपासच आहेत, मग यांना सुद्धा धुळीचा त्रास होताना आपल्याला दिसत आहे. पण नेमकं याकडे तुम्ही कसं बघतात? तुम्ही या पुढाऱ्यांकडे गेला होतात का, त्यांच्याकडून तुम्हाला नेमकं काय उत्तर आलं?
आम्ही सगळ्या लीडर्स जे पॉलिटिकल लीडर्स आहेत त्यांच्याकडे गेलेलो, right from M L A to J main ह्याचे आहेत, तिकडे आजूबाजूचे लीडर्स आहेत, त्यांना सगळ्यांना माहिती आहे की इश्यू आहे. बट मेन इश्यू असले असले तरी कोणी स्वतः हात घालायला तयार होत नाही आहेत. त्यांच्या स्वतःला पण त्रास होता. इकडे जोन एम एल ए इकडे जवळपास राहतात, शिवाजी पार्कला राहतात, तरी ते स्वतःहून पुढे काय ॲक्शन घेत नाही आहे. बी एम सीवरती फक्त ढकलणं जाते आहे.
लोक आता लोकसभा निवडणुकीपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज शिवाजी पार्कमधील नागरिकांचा अन्न तो त्याच्यावरती तोडगा निघणार की नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आणि हे लोक आहेत तो आपला निर्णय तो मागे घेतील की नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरणार. अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.